शिधापत्रिकेची छपाई व वितरण बंद करण्यात येऊ नये. महाराष्ट्र नवनिर्माण सेना. महाराष्ट्र शासनाने नुकतेच परिपत्रक काढून आता सर्व प्रकारच्या नवीन शिधापत्रिकेची छपाई बंद करण्याच्या हालचाली सुरू केल्या आहेत. यातून असे दिसून येत आहे की महाराष्ट्र शासनाला आता सर्व प्रकारच्या योजना हळूहळू बंद करायच्या आहेत. लाभार्थ्यांना विविध योजनेचा लाभ जास्तीत जास्त कसे भेटले पाहिजे हे शासनाचे कर्तव्य आहे व त्याचे सर्वात प्राथमिक घटक हे शिधापत्रिकानुसार ठरवण्यात येतात. ते जर बंद करण्यात येईल तर सामान्य जनतेत ह्याबाबत रोष निर्माण होईल. शासनाने जरी ई शिधापत्रिका तयार केली तरी सर्वांना त्याचा लाभ कसा घेता येईल ह्याची कुठेच सुवाच्यता नाही. ज्यांच्याकडे आधुनिक मोबाईल नाही त्यांनी ही ई शिधापत्रिका कुठे व कशी वापरावी? महात्मा ज्योतिबा फुले आरोग्य योजनामध्ये याचा वापर सर्वसामान्य नागरिक कसे करतील हा विचार होणे आवश्यक आहे. सर्वसामान्य नागरिकांच्या समस्या विचारात घेऊन शिधापत्रिकेची छपाई बंद न करता छापील आणि ई शिधापत्रिका हे दोन्ही गोष्टी सुरू ठेवाव्यात अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनातर्फे निवेदनाद्वारे जिल्हाधिकारी अकोला यांना केली आहे. यावेळी मनसे जिल्हाध्यक्ष पंकज साबळे, शहर अध्यक्ष सौरभ भगत, उपशहर अध्यक्ष मुकेश धोंडफळे, सोनू अवचार, शुभम काओकार, विभाग अध्यक्ष राजेश राठी, अमोल भेंडारकर, प्रदीप मस्तूत तसेच जिल्हा सहसचिव मोहन मते आदी पदाधिकारी उपस्थित होते.
नवीन राशन कार्ड धारकांसाठी किंवा दुय्यम प्रत पाहिजे असणार तर प्रिंटिंग हे बंद केलेले आहे. आपण पाहिलं असणार तर राशन आणि याचा संबंध पाहिलं तर खरोखर गरीब लोकांशी राहतो आणि त्याच्यात ते म्हणाले ई कार्ड, आणि आपण पाहिलं की आपल्या इथं खूप सुशिक्षित वर्ग नाही आहे. प्रत्येक जागी पाहिलं तर राशन कार्डच्या प्रतची आपल्याला आवश्यकता पडतेच. त्याच्यानंतर हे सांगत आहे की ऑनलाईनमध्ये तुमचं होणार. मला असं वाटते की हे सध्याच्या जर शक्य नाही आहे. प्रत्येक गोष्टीसाठी एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी किंवा शासनाच्या ज्या ज्या काही योजना आहे त्या योजनेसाठी राशन कार्डचे प्रतची ते झेरॉक्स मागत असतात. आणि असं जर ई प्रमाणपत्र ई जर राशन कार्डची आणि प्रत देण्यात आली तर मला असं वाटते यापासून गरीब लोक हे वंचित राहणार. करिता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आज आम्ही शासनाला निवेदन दिलं आहे, कृपया करून तुम्ही ई पण सुरू ठेवा, ई छपाई पण सुरू ठेवा आणि हार्ड कॉपी पण सुरू ठेवा. तर आम्ही शासनाला इथे आमच्यातर्फे निवेदन दिलेलं आहे मनसे अकोलातर्फे. याच्यावर जर लवकरात लवकर जर अंमलात आणलं नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना याच्या विरुद्ध आंदोलन करणार.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.